नमस्कार मित्रांनो, आज देशामधले हालात एमर्जन्सी सारखे झालेले आहेत. अघोषित एमर्जन्सी म्हणजे आणीबाणी. आज देशामध्ये एखाद्या उद्योगपत्याला तुम्ही जर प्रश्न विचारला तुम्हाला जेलमध्ये टाकला जाईल. तुम्ही जर निवडणूक आयोगाला प्रश्न विचारलात, निवडणूक आयोग खुल्लेआम नंगा नाच करत आहे देशामध्ये. अंधाधुंद वोट चोरी, अंधाधुंद वोट बदलायचं, अंधाधुंद वोट इकडचे तिकडे करायचं. तुम्ही जर प्रश्न विचारला तर तुम्हाला जेलमध्ये टाकलं जाईल. तुम्ही जर ह्या देशामधल्या कुठल्याही राजकीय व्यक्तीला प्रश्न विचारलात तर तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करून जेलमध्ये टाकलं जाईल. हा चला असू द्या, तुम्हाला कुठे काय फरक पडतंय आणि या देशालाही फरक पडत नाही, कारण ते बारके बारके डोळे असलेल्या नेपाळचे डोळे उघडले पण आपल्या देशातल्या लोकांचे अजून डोळे उघडायला तयार नाहीत. तर ह्याच्या पाठीमागचे कारणं काय आहेत आपण समजून घेऊ द्या. आज आपल्या देशामध्ये सर्वोच्च पदावरती बसलेले एक उद्योगपती आहेत गौतम अदानी, आणि अख्खा देश खाल्ला त्या माणसाने. आणि त्याच्याबद्दल कोण जर बोलायला गेलं तर आता त्यांच्यावरती केसेस टाकायला चालू केलेले आहेत. जसं आपले मराठीमधले Raju Parulekar आहेत, तिकडं Abhisar Sharma, Ravish Kumar, Dhruv Rathee असे मोठमोठे जे इन्फ्लुएन्सर आहेत, यूट्यूबर्स आहेत. तुम्ही तर ऑलरेडी सगळे न्यूज चॅनल कॅप्चर केलेले, ते बिचारे यूट्यूबवरती बोलतायत आणि तुम्ही त्यांच्यावरती आता केस टाकलेले आहे. तुम्ही एकतर त्यांच्याबद्दल एखादीही गोष्ट कुठं आलेली असेल तर ते व्हिडिओ डिलीट करा, अदरवाईज तुम्हाला जेलमध्ये टाकलं जाईल, तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि तसं त्यांनी मेटाला आणि गुगलला सुद्धा असे नोटिसेस पाठवलेले आहेत, जर ह्या लोकांनी डिलीट नाही केलं तर तुम्ही डिलीट करा. आणि आपण म्हणतो मदर ऑफ डेमोक्रेसी, मदर नाही मदर सिस्टर करून टाकलेली आहे डेमोक्रेसीची. अशा पद्धतीनं आपण आज देशातून चाललेले आहोत. आज ह्या देशामध्ये वोट चोरीसारखा मुद्दा होतो, ते राहुल गांधी तोंड बडू बडू तोंड सुकून गेलं त्या बिचाऱ्याचं, पण त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी निवडणूक आयोग बांधील नाही. तो एक विरोधी पक्ष नेता आहे, त्यांनी पुराव्यासकट आज सुद्धा त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. प्रेस कॉन्फरन्समध्ये सरळ सरळ आळंद तालुक्यामधलं त्यांनी उदाहरणं दिले की तुमच्या नावानं कुणी येतं, कुणी लॉग इन मारतं, कुणाचीही नावं कट करून टाकतं, कुणाचीही नावं ॲड करून टाकतं, नावं कुठले ते माहीत नाही, कुणाच्या नंबरवरून लॉग इन केलं ते माहीत नाही, कुणाचे नंबर होते ते माहीत नाही, पण नंबर नाव तिथं लॉग इन होतात, त्याचे IP address भेटत नाही. ते विचारल्यानंतर निवडणूक आयोग त्यांना देण्यासाठी तयार नाही आणि ते लोकांचे नावं कटून जे जे विरोधी पक्षातले लोक आहेत, त्यांचे वोटर्स आहेत, ते वोटर्सचे नावं कट केले जात आहेत. म्हणजे आता अंधभक्त आणि अंधभक्तांच्या आकासाठीच हा देश उघडा राहणार आहे. तर ह्या देशाची इथपर्यंतची परिस्थिती आलेली आहे आणि आपल्याला फरकच काय पडतोय? आपल्याला 1.5 GB data, खायला आटा आणि करायला काम आहे, त्याच्यामुळं आपल्याला ह्या गोष्टीचा फरक पडत नाही. पण येणाऱ्या काळासाठी, येणाऱ्या पिढीसाठी आपण काय देणार आहोत? आज आपला जर वोट चोरीला गेला तर तुमच्याकडं तुमचं असं ह्या देशामध्ये काय आहे? तुमची आवाज हे सरकार का ऐकतील? कारण तुमच्याकडे वोट आहे म्हणून तर हे लोक तुमच्याकडे पाया पडायला येतात. जर तुम्ही तुमच्याकडून वोटचाच अधिकार काढून घेतलं जाईल तर हे लोक तुमच्या डोक्यावरती थया थया नाचतील आणि तुम्ही त्याच्याबद्दल काहीच करू शकत नाही. त्याचे एकमेव उदाहरण म्हटलं तर आपले देवाभाऊ एकतर वोट चोरी करून मुख्यमंत्री झाले आणि अख्ख्या राज्यामध्ये अर्धा राज्य पाण्याखाली आहे, शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे, त्यांना हमीभाव नाही, त्यांना नुकसान भरपाई नाही, त्यांना कर्जमाफी नाही, पण त्यांच्या छाताडावरती त्यांच्या समोर असं मोठमोठे फ्लेक्स लावून त्यांना हिनवण्याचं काम केलेलं आहे देवाभाऊ. काय आहे देवाभाऊ? ह्या देवाभाऊचे पराक्रम जर सांगायला गेलं तर तुम्ही आश्चर्यचकित होऊन जाल. यांचे करोडो रुपयाचे जाहिराती आणि 22 लाख रुपयाचा एक आज त्यांनी बेड खरेदी केलेला आहे. कितीचा? 22 लाख रुपयाचा बेड. हां, तुम्ही ऐकलं असेल ते नरेंद्र मोदीचं 10 लाखाचं सूट. अरे नरेंद्र मोदी किरकोळ आहे आपल्या देवाभाऊच्या समोर. तुम्ही देवाभाऊचे पराक्रम आता थोडे थोडे बघायला चालू करा. चोरीचा मुख्यमंत्री, त्यातल्या त्यात आता एवढी मोठी अय्याशी चालू आहे. तुम्ही मस्त एन्जॉय करा बुडालेल्या शेतामध्ये, तुम्ही मस्त एन्जॉय करा हिंदू मुसलमानामध्ये, तुम्ही मस्त एन्जॉय करा मराठा OBCमध्ये, तुम्ही मस्त एन्जॉय करा धनगर, चांभार, सुतार, लोहार, वंजारी कुंजारी करण्यामध्ये. तुम्हाला ना आरक्षण देणार आहे ते लोक, ना तुम्हाला रिझर्वेशन भेटणार आहे, ना तुम्हाला सवलती भेटणार आहे. तुम्हाला सगळ्याच्या पुढं एक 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 केळं लटकवलेले आहेत, तेही न पोचणाऱ्या उंचीला. आणि तुम्हाला सांगितलेलं आहे की आता नाचायला चालू करा, आता ओरडायला चालू करा. आणि तुम्ही जर शांत बसला तर तुम्हाला थोडं खालून काहीतरी टोचलं जातं आणि तुम्ही त्या तमाशामध्ये भाग ना इलाजास्तव घेतच आहात. आता ह्याच्यामध्ये तुम्ही जर ह्या गोष्टी समजून घेतलात तर तुम्ही ह्या सरकारला प्रश्न विचारायला चालू करता. आणि महाराष्ट्रातले किती असे पर्सेंटेज लोक आहेत जे ह्या सगळ्या गदारोळमधून बाहेर निघून ह्या सरकारला प्रश्न विचारत आहेत. प्रश्न कशाला विचारतील? कारण आम्हाला करायचं तर काय, आमचं चाललंय काय, आम्हाला भेटतंय 1.5 GB data, खायला आटा आणि वरून टाइमपास अख्खा दिवस जातोय. आता जर जागे नाही झाला तर नेपाळच्या पोरांनी तर सरकार उलटून लावलं, तुम्हाला सरकार उलटून लावायला सुद्धा चान्स भेटणार नाही. तुम्हाला हा विद्रोहसुद्धा करायला तुम्हाला चान्स ठेवलेला नाही. तुमच्या खायाप्यायावरती त्यांनी असं निर्बंध आणून ठेवलेले आहेत की तुम्ही उठावसुद्धा करू शकत नाही. तुमच्या रक्तामध्ये लिटरली ते गुलामीचं जहर गेल्या 15-20 वर्षापासून असं थोडं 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 टाकलेलं आहे. आता तुमच्या रक्तानं उसळी घ्यावं असं रक्तच ठेवलेलं नाही त्यांना महाराष्ट्राचं. किमान विचार कराल तर थोडंफार उसळ्या माराल, अदरवाईज देवाभाऊची जाहिराती बघण्यामध्ये पुढचे 4-5 वर्ष घालूयात. धन्यवाद.